नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना एक हजार कोटीचा फटका बसलेला आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर भाव प्रति क्विंटलमागे दोन हजार रुपयांनी कमी झाले. याचा निर्यात बंदीवर बाजार समित्यांमध्ये आणि थेट व्यापाऱ्यांना कांदा विकलेल्या शेतकऱ्यांना जवळपास एक हजार रुपये कोटीचा फटका बसलेला आहे. कारण की कांद्याचा बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा नुकसान यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे सरकारने कांदा निर्यात बंदी तात्काळ मागे घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. केंद्र सरकारने सात डिसेंबर रोजी कांद्यावर अचानक निर्यात बंदी लावली. विशेष म्हणजे नेमके याच काळामध्ये खरीपातील कांद्याची आवक वाढत जाऊन भावही कमी होत होते. पण सरकारने कोणतीही पूर्वसूचना न देता निर्यात बंदी केल्याने कांदा बाजार विस्कळीत झाला. याचा सर्वाधिक फटका बसला तो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना. कारण कांद्याचे भाव पाहता पाहता निम्म्यावर आले. कांदा निर्यात बंदीच्या आधी बाजारात कांदा सरासरी तीन हजार पाचशे ते तीन हजार पाचशेपासून चार हजार रुपये प्रति क्विंटलला विकला जात होता. मात्र निर्यातीनंतर कांद्याचा बाजारभाव पूर्णपणे कोसळलेला आहे. शेतकरी कांद्याची विक्री बाजार समिती आणि थेट खळ्यावरूनही करत असतात. निर्यातबंदीनंतर राज्यातील बाजार समित्यांमध्ये तब्बल छत्तीस लाख क्विंटल म्हणजेच तीन लाख पन्नास हजार टन कांदा बाजारात आला, तर जवळपास दीड लाख टन म्हणजेच पंधरा लाख क्विंटल कांदा थेट खळ्यांवरून झाली किंवा या कांद्याची नोंद झाली नाही. त्यामुळे आता पाहता कांद्याचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. व्यापारी आणि शेतकऱ्यांनी सांगितले की आठ डिसेंबर ते एकवीस डिसेंबर या काळातील राज्यातील कांदा जवळपास पाच लाख टन म्हणजेच पन्नास लाख क्विंटल कांद्याची विक्री झाली. क्विंटलमागे दोन हजार अर्थात टनामागे वीस हजाराचा शेतकऱ्यांना भाव पडल्याने फटका बसलेला आहे. शेतकऱ्यांना चौदा दिवसामध्ये कांद्याचे भाव पडल्याने तब्बल एक हजार कोटीचा फटका बसलेला आहे.